नमस्कार, आज आपण मस्त मऊ लुसलुशीत चवदार नाश्ता आणि जास्त कुटाणा न करता झटपट अशी चटपटीत चटणी बनवणार आहोत. तर असा हलका फुलका नाश्ता व त्यासोबत मस्त चवीची चटणी यांचं कॉम्बिनेशन तुम्हाला इतकं आवडेल की तुम्ही हे सारखं सारखं बनवाल. चला तर मग नाश्त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक लहान वाटी किसलेलं गाजर, बारीक चिरलेला एक लहान कांदा आणि एक लहान शिमला मिरची ही सुद्धा बारीक चिरून घ्यायचं. नंतर एक लहान वाटीभर बारीक चिरलेला टमाटर, बारीक चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या व थोडी कोथिंबीर, यासोबत अर्धा चमचा चाट मसाला आणि अगदी थोडंसं मीठ. तर यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊन त्यांचं प्रमाणही कमी किंवा जास्त करू शकता. तसेच आवडीनुसार अजून मसाले घेतलात तरी चालेल. हे पहा, आपल्या भाज्यांचा चटपटीत मसाला तयार झालाय. आता पुढच्या प्रोसेससाठी एका भांड्यात अर्धा कप पोहे घेऊया. तर पोह्यांमध्ये थोडंसं जास्त पाणी घालून याला हाताने किंवा चमच्याने असं फिरवून घेऊ, म्हणजे त्यामुळे एकतर पोहे धुण्याचंही काम होईल आणि त्याशिवाय पोहे छान भिजतील पण. आता यामधलं पाणी काढून पोह्यांना वाटण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आणि यासोबत अर्धा कप दही, दही आंबट असेल तर कमी वापरा, आणि दह्याच्या निम्मं पाणी म्हणजे पाव कप पाणी घालून याची बारीक पेस्ट वाटून घेऊ. हे पहा, असं स्मूथ पेस्ट वाटून घ्यायचं आहे. आणि यानंतर हे तयार मिश्रण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता यात टाकू एक कप बारीक रवा, इथं जाड रवा अजिबात वापरू नका, आणि सोबतच अर्धा कप पाणी. तर यात मी टोटल किती पाणी वापरलं हे मी तुम्हाला शेवटी सांगते. असं याला व्यवस्थित मिक्स करून अर्धा तास रेस्ट देऊया. तर रवा सेट होतोय तोपर्यंत चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊ भाजून साल काढलेले चार चमचे शेंगदाणे तसेच दोन चमचे डाळवं. तर इथं शेंगदाण्याच्या निम्मं डाळवं घ्यायचं. यानंतर चटणीत तुम्हाला तिखटपणा कसा हवा त्यानुसार हिरवी मिरची तसेच चार लसूण पाकळ्या व अर्धा इंच आलंसुद्धा घालायचं. सोबत थोडी चिंच व चवीनुसार मीठ आणि शेवटी तुम्हाला चटणी घट्ट किंवा पातळ जशी हवी त्यानुसार पाणी घालून याला बारीक वाटून घेऊया. हे पहा, छान स्मूथ वाटल्यानंतर याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता चटणीची चव वाढवण्यासाठी यात एक फोडणी टाकून घेऊ. त्यासाठी मी इथं एक चमचा तेलात अर्धा चमचा मोहरी व जिरं आणि एक चमचा उडीद डाळ, दोन सुक्या लाल मिरच्या व थोडी हिंग तसेच चार पाच कढीपत्त्याची पानं घालून फोडणी बनवून यात टाकून घेतली आहे. तर अशी tasty चटणी कोणत्याही नाश्त्याबरोबर भारीच लागते. हे पहा, आपली चटणी रेडी झाली. तर दुसरीकडे आपला रवा सेट झालाय का ते पाहूया. पहा, रव्याने सर्व पाणी ॲब्झॉर्ब केलंय म्हणजे हा छान भिजलाय. आता यात थोडं पाणी टाकू आणि चवीपुरतं मीठ घालून मिश्रण व्यवस्थित ढवळून घेऊया. तर आपल्याला हे मिश्रण इडली बॅटरपेक्षा थोडंसं पातळ हवंय, त्यानुसार मी या ठिकाणी थोडं थोडं करून टोटल सव्वा कप पाणी वापरलं आहे.
हे पहा, बॅटर असं मीडियम पातळसर उत्तप्पमसारखं बनवायचं आहे. चला आता याचा नाश्ता बनवूया. तर चांगल्या गरम तव्यावर बॅटर असं लहान लहान पॅनकेकप्रमाणे सोडायचं आणि बॅटर तव्यावर पसरवायचं नाही, कारण ते गरम तव्यावर आपोआप सेट होतं म्हणून. आणि हा तुम्ही वाटल्यास एकच मोठ्या आकारात पसरवून याला बनवू शकता. आता आपण जो भाज्यांचा मसाला बनवला होता तो यावर थोडा थोडा पसरवून घेऊ. जसं उत्तप्पमवर पसरवतात सेम त्याप्रमाणे पसरवून घ्यायचं. यानंतर यावर थोडीशी रेड चिली फ्लेक्स भुरभुरून घेऊ. मग सर्वात शेवटी चमच्याने प्रत्येकावर हलकासा दाब देऊन भाज्या छान सेट करायच्या आणि नंतर याला झाकून मीडियम फ्लेमवर एक ते दीड मिनिट भाजून घेऊया. झाकण उघडल्यानंतर यावर थोडंसं तेल टाकून घेऊ. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता. यानंतर नाश्त्याला वरून हलकसं प्रेस करत आणि अशी वरची बाजू पूर्ण सुकली म्हणजेच हे खालून भाजलेत. मग याला पलटून दुसऱ्याही बाजूने फिरवत हलकसा दाब देत छान भाजून घ्यायचा आहे. तर हा नाश्ता दिसायलाच नाही तर खायला सुद्धा एक नंबर टेस्टी व चवदार लागतो. हे पहा, याला दोन्ही बाजूंनी छान रंग आलाय आणि हे खमंग भाजलेत पण. आता याला काढून घेऊ. तर असा जाळीदार मऊ लुसलुशीत नाश्ता आणि याची चव वाढवणारी चटपटीत चटणी यांचं कॉम्बिनेशन अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला खूपच आवडणार. मग एकदा जरूर बनवून पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये जरूर सांगा.